नमस्कार, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे बघा. उद्याचा गेम लागलेला आहे मसली शंकरपटामध्ये बघा. बैलगाड्या शर्यती नामे शंकरपट मौजा मसली बघा. श्री शौर्य धनीराम बारापात्रे, गोंडवाना ग्रुप, चिचोली, जिल्हा भंडारा विरुद्ध गोपाल चौधरी, मुक्काम निमगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस शुक्रवारला होणार आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, बैलजोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला, म्हणजे उद्याला हा गेम आहे. बघा, श्री शौर्य धनीराम बारापात्रे, गोंडवाना ग्रुप, चिचोली, जिल्हा भंडारा विरुद्ध गोपाल चौधरी, मुक्काम निमगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला. सिग्नल टॉस होणार आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची शंकरपट, तिथे जाऊन क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, श्री शौर्य धनीराम बारापात्रे, गोंडवाना ग्रुप, चिचोली, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गोपाल चौधरी, मुक्काम निमगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. बैलजोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. उद्याचा खेळ आहे एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला शौर्य धनीराम बारापात्रे, गोंडवाना ग्रुप, चिचोली, जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गोपाल चौधरी, मुक्काम निमगाव, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला हा खेळ लागलेला आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पटप्रेमीपर्यंत शेअर करा. सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं Zadipatti Minghari ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते. म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते. म्हणून मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.